नमस्कार सर्वांना जैकलवे ज्या आदिवासी मी सुनील ताराचंद मोरे चाळीसगाव विधानसभेच्या होऊ घातलेल्या निवडणुकीतील उमेदवारी करत होतो माझा बॅलेटवरील अनुक्रमांक आठ असून माझी निशानी सिट्टी आहे चाळीसगाव विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टीचे उमेदवार श्री मंगेश रमेश चव्हाण यांचा एकूण कामाचा झंजात पाहता तसेच कुठलाही भेदभाव न करता आपल्या आदिवासी समाजासाठी त्यांनी केलेलं विकास काम पाहता तेच विधानसभेसाठी योग्य उमेदवार आहेत अशी माझी खात्री झाली असल्याने मी या निवडणुकीतून विनाशर्त व कुठलाही दबावखाली न येता माघार घेत आहे तसेच मी जी आश्वासने मी प्रचाराच्या निमित्ताने समाजाला दिली होती ती पुढील काळात आमदार दादा चव्हाण यांच्या माध्यमातून पूर्ण करण्याचा शब्द मी सर्वांना देतो मी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार मंगेश रमेश चव्हाण यांना जाहीर पाठिंबा देत आहे सर्वाने अनुक्रमांक दोन समोरील कमळ चिन्हावर पुढील बटन दाबून मंगेश रमेश चव्हाण यांना बहुमताने निवडून द्यावे असे मी जाहीर आवाहन करीत आहे धन्यवाद जय एकलवे जय देवाशी